तळा नागरी प्रकल्प रायगड बीट तळातर्फे पोषण अभियानाअंतर्गत पोषण महोत्सव उत्साहात साजरा करण्यात आला. तळा शहरातील मुंढ्याची वाडी इथं या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमासाठी पोषण अभियानावर रांगोळ्या व प्रात्यक्षिकं आहार बनवण्यात आला होता. यावेळी एक हजार दिवस बाळाचे सुदृढ बालक लसीकरण, आहार, लेक लाडकी योजना, अन्नप्राशन, पालेभाज्यांचं सेवन, हात धुणे, बाळासाठी आई जगलीच पाहिजे अशा विविध विषयांवर अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांनी मार्गदर्शन केलं. तसंच स्त्री अत्याचार या विषयावर उत्कृष्ट असं पथनाट्यही सादर करण्यात आलं. यावेळी त्रिशा वडके या चिमुकलीनं मी सुदृढ बालिका कशी यावर व्यक्त केलेल्या मनोगतानं उपस्थितांची मनं जिंकली. सही पोषण देश रोशन या घोषवाक्यानं कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. याप्रसंगी कार्यक्रमाचे अध्यक्ष सुभाष मुंढे, गावातील नागरिक, तळा नगरपंचायत हद्दीतील अठरा अंगणवाड्यातील अंगणवाडी सेविका, मदतनीस व आशा कार्यकर्त्या मोठ्या संख्येनं उपस्थित होत्या.
ए जाने मन, कसली भारी दिसतेस का. रुक, मैं आ रहा हूं.
वाचवा, वाचवा, कोणी आहे का इथे? Please help, please.
कहाँ भाग रही हो?
सगळेच्या सगळे बहिरे झालेत का? वाचवा हो कोणीतरी.
त्या आमच्या महिलांना पुढे
तमाशा काय बघताय?
हे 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 खिडकीतून वाकून बघणारे जर तुला वाचवायला आले असते ना, तर ह्या देशात कधी बलात्कारच झाले नसते.
तुझा हात माझ्या अंगाला लागण्यापेक्षा मी जीव देईन. माझ्या आजूबाजूला कुणीच मर्द नाहीये का? का सगळे संड जन्माला आले? आज जर माझ्या आबरूला धक्का लागला ना, तर तुमच्या आया बहिणी तुम्हाला कधीच माफ करू शकणार नाही.
तुला काय वाटलं मी गेलो?
वाचवा, वाचवा, वाचवा कुणीतरी.
जगदंब जगदंब, दिल्लीचे तख्त राखणाऱ्या महाराष्ट्रातून हा कसला आवाज?
महाराज, आज जर तुम्ही माझी अब्रू वाचवायला आला नसतात ना, तर माझं काही खरं नव्हतं.
शरम वाटते, शरम वाटते. ज्या महाराष्ट्रासाठी आयुष्य खर्ची घातलं, आज त्याच महाराष्ट्रात कुणीच मावळा आया बहिणींची अब्रू वाचवायला पुढे येऊ नये.
महाराज, अहो हे लोक फक्त तुमच्या विचारांच्या गप्पा मारतात, म्हणूनच आता तुमच्याकडून अपेक्षा आहे, वाचवा माझी अब्रू.
मी कुठे कुठे आणि कधीपर्यंत धावून येणार आहे? आज.
साडेतीनशे वर्षानंतर सुद्धा आया बहिणींची अब्रू वाचवायला माझीच गरज लागणार असेल तर माझ्या नावाने राजकारण करणाऱ्यांची मला लाज वाटते.
महाराज, मग आता माझी अब्रू कोण वाचवणार?
तू.
मी?
होय तू. आता महाराष्ट्रातील प्रत्येक महिला भगिनी ह्या काळात स्वतः छत्रपती होणार, छत्रपती होणार.